नमस्कार, अंजली किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे नाचणीच्या पिठाची मसाला वडी. जरा हा वेगळा पदार्थ आहे, तर तुम्ही हे बघा, मी इथे नाचणीचं पीठ घेतलं आहे. नाचणीचं पीठ घेतलं आहे एक छोटा बाऊल भरून सपाट असा. इथं लागणार आहे आपल्याला तेल तळण्यासाठी. कोथिंबीर घेतली, हिंग घेतला आहे, इथं मी खिसून खोबरं घेतलं आहे, इथं पांढरे तीळ घेतलेत, धने घेतलेत, इथं लाल मिरची पावडर घेतली आपली, हळद घेतली आहे, इथं आपला गरम मसाला घेतला आहे, जिरं आणि मीठ, इथं साखर आणि थोडंसं चवीनुसार आपण लिंबू घेतलं आहे. आधी इथं मी थोडंसं आदन ठेवले पाण्याचं. ह्यातनं आपल्याला पिठाची मस्त उकड काढून घ्यायची. त्यासाठी मी पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकते. पाणी मी उकळायला ठेवले, त्यात थोडंसं मीठ टाकते चवीनुसार. मीठ टाकल्यानंतर त्यात आपल्याला हे जे नाचणीचं पीठ घेतलं आहे ह्याची मी मस्त अशी उकड काढून घेते. आता पाणी मी थोडं बाजूला करून ठेवलं होतं, लागणार आहे आपल्याला पाणी. लागण असं पाणी आपण हे गरमच काढून ठेवलेलं आहे, मी टाकते मी, कारण आपलं पीठ जास्त पातळ पण व्हायला नको. अशा पद्धतीने आपल्याला छान अशी उकड काढून घ्यायची पिठाची. झाकण ठेवून ह्याच्यावर 5 मिनिटं गॅस बारीक करून घेतला आहे. दुसरा मी आपण ह्याच्यावर पॅन ठेवूया. झाकण काढून परत एकदा बघते मी, छान अजून पण थोडी शिजू देऊया आपण. आपला सगळ्यात आधी मी ह्याच्यावर हे खोबरं भाजून घेते. आता खोबरं आपलं छान भाजले, गॅस बारीक करून खोबरं काढून घेते ह्याच्यात मी. घेतले. इथं आपण पांढरे तीळ आहेत, हे पण भाजून घेऊया थोडेसे लाल. आता तीळ पण आपले छान भाजले, खोबऱ्याजवळच मी काढून घेते. त्यामधून आपण हे धने आणि थोडेसे जिरे आपण बारीक करून घेऊया. उकड जी काढली ती छान शिजली आहे, गॅस बंद करते मी. हे बघा मस्त शिजली. नाचणीची उकड आहे ते मी ताटात काढून घेते. हा थंड व्हायला ठेवूया.
छान थंड होऊ दे हिला. थोडंसं पॅनमध्ये तेल टाकते. तर अशा प्रकारे मी ही भरड काढून घेतली. हे बघा, जाड अशी मस्त. आता ही तेलावर आपण टाकणार आहे. आणि तीळ भाजलेत, हे थोडे फक्त एकदाच मिक्सरवर एकदम असे क्रश करून घेणार आहे मी, जास्त नाही करायचं. तेलामध्ये जे टाकलेत आपण धने आणि जिरे, त्यात थोडासा हिंग टाकते मी. आपण टाकू त्याच्यात थोडी हळद, थोडा लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला टाकते. हे छान हलवून घेऊया. आणि ह्याच्यात आपण जे आत्ता पावडर केली, म्हणजे पावडर नाही, थोडंसंच फक्त जाड असं वाटून घेतले खोबरं आणि तीळ, ते मस्त ह्याच्यावर असे भाजून घेऊया परत एकदा. टाकते चवीनुसार मीठ आणि थोडंसं मीठ चवीनुसार टाकूया आपण ह्याच्यामध्ये, जास्त नाही. आता आपला मसाला छान परतलाय, आपण काढून घेऊया ह्याला. ह्यात आपल्याला थोडीशी कोथिंबीर मी वरतून टाकते, म्हणजे कोथिंबीरचा फ्लेवर राहील आपल्याला ह्याच्यामध्ये, त्यासाठी वरतून टाकली मी. हे मस्त मिश्रण आता काढून घेते ह्याच्यात. आता ह्याच्यावर आपण थोडंसं तेल टाकून घेते हाताला मी किंचितसं. आणि आता ही उकड आपल्याला छान अशी मळून घ्यायची आहे चांगली. छान मळून घेतले उकडून आपण. तर मी चांगलं मळून घेते पहिलं पीठ. छान असं हे आपण लाटून घेणार आहोत मस्त. कोरडं पीठ लागते आपल्याला वरून वगैरे, ते घ्यावं लागेल आपल्याला. ते टाकून घेऊया थोडेसे. आता तिळाची बाजू आपल्याला पालथी टाकायची अशी. आपण हे सारण बनवले हे ह्याच्यावर टाकते.
छान असं घ्यायचं पसरून हे. लावणार आहे. आता ह्याला कडेने आपण हा पाण्याचा हात लावून घेतला आहे. ही चिटकली पाहिजे वडी आपली व्यवस्थित म्हणून, कारण उकड आहे ही पटकन शिजली जाते, त्यामुळे ते चिटकत नाही. आणि छान असं आपण आता हे गुंडाळून घेऊया. हे टोकं बंद करून घेऊ आपण दोन्ही पण, म्हणजे आपलं सारण बाहेर पडणार नाही ह्यातनं. आणि मस्त ह्याच्या अशा वड्या पाडूया. जास्त पातळ वड्या पाडायच्या नाही. अशा पद्धतीने आपण ह्या वड्या पाडून घेतल्यात. आता मी तेल तापायला ठेवते, तेल टाकते. आपल्याला डीप फ्राय करायच्या त्या. आपलं गरम झाले आणि आपल्या वड्या सोडून घेते मस्त. बसले. आता आपल्या वड्या छान तळून झाल्यात, मस्त एकदम कुरकुरीत वाटतायत. हे बघा, आवाज पण येतोय. आता अशाच मी सगळ्या तळून दाखवते तुम्हाला. बघा, खूप छान अशी कुरकुरीत मस्त आवाज पण येतोय. कुरकुरीत अशी भाकरवडी मी नाचणीच्या पिठाची केली आहे, खूप छान अशी. तर आज मी हे नाचणीच्या पिठाची भाकरवडी केली, मसालावडी खूप छान झाली आहे, पौष्टिक अशी. तुम्ही करून बघा ह्या पद्धतीने घरी, जमती का काय तुम्हाला ते. खूप छान अशी कुरकुरीत पण झाली आहे आणि मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.